शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मित्रांनो ऑफर चालू आहे, 50% ऑफ सर्व सेवा सुविधावर. आणि त्याचबरोबर या व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो, बँक ऑफ बडोदा मध्ये जे आहे ते भरती निघालेली आहे 518 जागासाठी. हे शिक्षण वगैरे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. सुरुवात करू मित्रांनो व्हिडिओला. आणि याच्यामध्ये ज्या पोस्ट आहेत त्या आहेत मॅनेजर, ऑफिसर आणि इतर पदे. 518 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता अशी आहे मित्रांनो की कुठल्याही शाखेतील पदवी पाहिजे तुम्हाला, ज्या पदवीचे मी नाव सांगणार आहे. B Tech, BE, M Tech, ME, MCA आणि थोडा बहुत अनुभव. त्याचबरोबर वयाची अट आहे मित्रांनो 32, 34, 36, 37, 40, 43 आणि SC STला 5 वर्ष सूट आहे, OBCला 3 वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतामध्ये आहे. जनरलला 600 रुपये फीस आहे. SC ST PWD महिलाला फक्त 100 रुपये फीस आहे मित्रांनो. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 मार्च आहे. ऑनलाईन अर्ज जे आहे ते तुम्हाला करून मिळेल. व्हिडिओमध्ये नंबर आहे मित्रांनो, संपर्क साधायचा. त्या नंबरवर तुम्हाला ऑनलाईन अर्ज पूर्ण महाराष्ट्रामधून किंवा पूर्ण भारतामधून सुद्धा कुठून पण करून मिळेल. तुम्ही फक्त संपर्क साधायचा आहे आणि जे रिक्वायर डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही पाठवून द्यायचे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.